माझ्या 21 दिवसाच्या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये ज्या 21 कविता मी सादर करणार आहे त्यातील माझी ही तिसरी कविता मॉडर्न बापाचे पत्र. अब्राहम लिंकनने आपल्या मुलाच्या गुरुजीला लिहिलेले पत्र सर्वश्रुत आहे, परंतु आजचा बाप आपल्या मुलाच्या गुरुजीला काय बरे लिहितो आणि त्याला गुरुजी काय उत्तर देतात हे या कवितेतून. ही कविता माझ्या चुंबित आहे चांदणे या काव्यसंग्रहातील असून हे पुस्तक औरंगाबादेत काही पुस्तकांच्या दुकानात उपलब्धही आहे. चला पाहूया ही कविता मॉडर्न बापाचे पत्र. मास्तर बुवा पालक म्हणून माझी निराळी मूल्ये. मास्तर बुवा पालक म्हणून माझी निराळी मूल्ये. लिंकन काळ नाही आता, लिहितोय खुल्लम खुल्ले. परीक्षेत हो माझ्या मुलाला करू द्या सर्रास कॉपी. परीक्षेत हो माझ्या मुलाला करू द्या सर्रास कॉपी. जपून रहा हो माझा मुलगा अर्धान संतापी. नम्र मवाळ आज्ञाधारक नाहीच हो कामाचे. नम्र मवाळ आज्ञाधारक नाहीच हो कामाचे. नंगे को डरता है खुदा हे विचार या बापाचे. फार शिकूनी हुशार बनणे नकोच हा उपदेश. फार शिकूनी हुशार बनणे नकोच हा उपदेश. हुशार माणसे राबवून चाकरीस गाठावा परदेश. बुद्धिमान ते डिग्री घेऊन होईल हो कोणीही. बुद्धिमान ते डिग्री घेऊन होईल हो कोणीही. काही न करता खाता यावे टाळूचे लोणीही. काही करूनी पैका हवा तो तया मनी हे ठसवा. काही करूनी पैका हवा तो तया मनी हे ठसवा. नंबर 1 नि नंबर 2 त्यात भेद हा कसला.
काही करुनी पैका हवा तो तया मनी हे ठसवा, नंबर 1 नि नंबर 2 त्यात भेद हा कसला. उच्च संस्कृती आदर्शांचा काळ राहिला नाही. उच्च संस्कृती आदर्शांचा काळ राहिला नाही. मास्तर बुवा, शेवट करतो माझ्या पत्राचाही. आता या पत्रावर गुरुजी 4 ओळीमध्ये काय मार्मिक उत्तर देतात ते पहा. मिळता पत्र उत्तर दिधले गुरुजींनी या बापा. मिळता पत्र उत्तर दिधले गुरुजींनी या बापा. करा तयारी म्हातारपणी खाण्या मुलाच्या लाथा. धन्यवाद.